खरं म्हणजे कालपासनं मी खूप अभिनंदन स्वीकारलेलं आहे, पण या अभिनंदनाचा खरा वाटेकरी मी नाही किंवा त्याचा खरा मानकरी मी नाही. वाटेकरी नक्की आहे, पण त्याचे खरे मानकरी तुम्ही आहात. तुमच्यामुळे हे सगळं अभिनंदन, या मंचावर बसलेल्या सगळ्या नेत्यांमुळे हे अभिनंदन या ठिकाणी मला स्वीकारायला मिळत आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. हा, कामठी स्थापनेपासनं या ठिकाणी पहिल्यांदा आपण निवडून आलो आणि तो देखील मला असं वाटतं की एक रेकॉर्ड कामठीने केलेला आहे. आणि विशेषतः आपल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर बावनकुळे साहेबांनी चंग बांधला होता की आता विधानसभेचा जरा जो काही वचपा आहे, बदला नाही म्हणत मी, पण वचपा हा नगरपालिकेत काढायचा, तर तो निघालेला आपल्याला पाहायला मिळतो कामठीमध्ये. आणि एक ऐतिहासिक विजय हा कामठीने दिलेला आहे. आमच्या वाडीने पण ऐतिहासिक विजय दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या फरकाने आपली सीट जी आहे 10,000च्या वर ही त्या ठिकाणी निवडून आलेली आहे.